रात की घटना है. सेंटर पॉइंट होटल के सामने ये घटना हुई है. एक कार ने दो कार और एक बाइक को डैश करके वो भाग गई है और भाग गई थी. जख्मी कोई नहीं था उसमें और उसका गुना दाखिल कर दिया है. दोनों आरोपी को अरेस्ट भी कर लिया है और मेडिकल जांच भी करवा ली है. आगे की कार्रवाई चालू है और आरोपी के नाम अर्जुन हावरे और रोनित चिंतनवार है. अब दोनों आरोपी को अरेस्ट भी कर लिया है और मेडिकल जांच भी करवा ली है. आगे की कार्रवाई चालू है और आरोपी के नाम अर्जुन हावरे और रोनित चिंतनवार है. अब
त्याच्यामध्ये 9 तारखेच्या रात्री 12:30 वाजताची घटना आहे. त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत जितेंद्र सोनकांबळे हे ऑफिसचे कामकाज पूर्ण करून घरी निघाले होते. त्या अनुषंगाने मागून एका पांढऱ्या कलरच्या ऑडी गाडीने धडक दिली होती. त्याच्या अनुषंगाने ते गाडीची आम्ही चौकशी केल्यानंतर ती गाडी ही संकेत बावनकुळे यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला ही माहिती मिळाली की त्याच्यामध्ये 3 लोक गाडीमध्ये होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हावरे, त्यानंतर संकेत बावनकुळे आणि रोनित चित्तमवार हे 3 त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते. त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं. त्यांची चौकशी केली आहे. त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा बेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आलेली आहे. अनुषंगाने करतो.
संकेतला सोडून बाकीच्यांचं मेडिकल झालं, पण संकेतच का नाही करण्यात आलं?
ज्यावेळेस हे स्टार्टिंगला आपल्याला हे मिळाले पहाटे अर्ली मॉर्निंगला, ज्यावेळेस ते तहसीलच्या हद्दीमध्ये काही लोक त्यांना घेऊन गेले होते, त्या ठिकाणी मारहाण केली होती. त्यामुळे कोणताही आरोपी आपण तात्काळ जरी कुणी मिळालं, कुणी लोकांनी मारहाण करून आपल्याला ताब्यात देत असेल तर पहिलं आमचं काम आहे की मेडिकल करणं.
सर, इस मामले में पॉलिटिकल
चौकात झाली सर, ही जी मारहाण झाली कुठल्या चौकात झाली आणि या मारहाणीबद्दल दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये पण सर गाडीमध्ये संकेत होता, इतर दोघांवर गुन्हे दाखल झाले, संकेतवर का गुन्हा दाखल झाला?
याच्यामध्ये एकावरतीच गुन्हा दाखल आहे, ड्रायव्हरवरती. रोनितवर सुद्धा गुन्हा दाखल नाही आहे किंवा संकेतवरती नाही आहे. पण आमचा त्याच्या संदर्भात तपास सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे लायसन आहेत नाहीत, गाडी चालकाकडे कसे गेले या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे.
सर, मद्यप्राशन करून किती जण होते, त्याची नावं काय, म्हणजे ते दोन जणांचे रिपोर्ट झाले?
Sir, number plate नाही आहे.
त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवार हे दोघं जण होते.
नंबर प्लेट नाही आहे, नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केल्या गेली असे पण आरोप होतात.
नाही, नंबर प्लेटच्या अनुषंगाने तर आपल्याला नंबर प्लेटसहित गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात आहे.